सात मे सोळाशे साठ शाहिस्तेखानाच्या फौजेवर मावळ्यांचा हल्ला. सात मे सोळाशे साठ रोजी मराठ्यांनी शाहिस्तेखानाच्या फौजेवर हल्ला केला. खान पुण्याच्या दिशेनं सरकत असताना मराठा हेरांनी ही बातमी मावळ्यांना कळवली. या मराठा तुकडीने खानाची रसद तोडायचं ठरवलं आणि आपलं काम चोख बजावलं. खानाच्या सैन्याला पाठीमागून हैराण केलं आणि त्याच्या सैन्याला काही दिवस उपवास देखील सहन करावा लागला. आणि हे सगळं राजे जेव्हा पन्हाळगडावर वेढ्यात अडकले होते तेव्हा घडत होते आणि हाच स्वराज्याचा मूलमंत्र होता.